Gurukul स्कूलच्या स्कूलबसमध्ये G P S प्रणाली कार्यान्वित, विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठीचा जिल्ह्यातील पहिला उपक्रम. गुरुकुलचे उपक्रम कौतुकास्पद. कुमारी याशिनी नागराजन. सातारा शाहूनगर येथील Gurukul School या इंग्रजी माध्यम शाळेच्या विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी शाळा नेहमीच विविध उपक्रम राबवित असते. जिल्ह्यातील Gurukul School ही नामांकित शाळा आहे. गुरुकुल शाळेचा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमात कोल्हापूर विभागात तिसरा क्रमांक आला आहे. Gurukul School ही नेहमी विद्यार्थ्यांना केंद्रबिंदू मानून त्यांच्या हितासाठी शिक्षणाबरोबर खेळ, सामाजिक, सांस्कृतिक उपक्रमाबरोबर सुरक्षिततेसाठी काळजी घेणारी स्कूल म्हणून प्रचलित आहे. गुरुकुल स्कूलच्या विद्यार्थ्यांना दररोज स्कूलमध्ये आणणे आणि स्कूल सुटल्यावर घरी सोडण्यासाठी अठ्ठावीस स्कूल बसचा वापर करण्यात येतो. या बसचे सर्व चालक हे निर्व्यसनी असून अत्यंत प्रामाणिकपणे गेली पंधरा वर्ष सेवा देत आहेत. विद्यार्थ्यांना ने आण करणे व त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी हे रिक्षावाले काका फार सतर्क असतात. गुरुकुल स्कूलने सर्व बसेसला जी पी एस प्रणाली कार्यान्वित करून सातारा जिल्ह्यात प्रथमच विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी आदर्श घालून दिला आहे. या जी पी एस प्रणालीचे उद्घाटन सातारा जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी कुमारी याशिनी नागराजन यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी प्राथमिक शिक्षण विभागाच्या शिक्षणाधिकारी सौ शबनम मुजावर, गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती सातारा श्री रवींद्र खंदारे, सातारा शहर वाहतूक विभागाचे पोलीस निरीक्षक श्री अभिजित यादव, गुरुकुल संस्थेचे अध्यक्ष श्री राजेंद्र चोरगे, कुमारी ऐश्वर्या चोरगे, माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका सौ शीला वेल्हाळ, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका सौ अनुराधा कदम, माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका सौ सोनाली तांबोळी, जनसंपर्क अधिकारी श्री विश्वनाथ फरांदे व पालक, शिक्षक, सदस्य उपस्थित होते.